Dr shirish valsangkar एक अत्यंत नावाजलेले न्यूरो फिजिशियन, सोलापूर शहरात स्वतःचं हॉस्पिटल असलेले, अनुभव आणि प्रतिष्ठेचा उत्तुंग पल्ला गाठलेले एक संवेदनशील आणि कर्तव्यदक्ष डॉक्टर म्हणून त्यांची ओळख होती. 18 एप्रिल 2025 रोजी रात्रीच्या वेळेस डॉक्टर रुटीनप्रमाणे हॉस्पिटलमधून घरी आले. कुटुंबासोबत काही न बोलता थेट आपल्या बेडरूममध्ये गेले आणि रात्री 8:30 वाजता अचानक बंदुकीचा आवाज घुमला आणि आजूबाजूचा परिसर हादरून गेला. डॉक्टर वळसंगकर यांनी आपल्या वॉशरूममध्ये स्वतःच्या डोक्यात 2 गोळ्या झाडून आत्महत्या केली होती. त्यांच्या कुटुंबियांनी तातडीनं त्यांना त्यांच्या हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथंच त्यांचा मुलगा डॉक्टर अश्विन, सून डॉक्टर सोनाली आणि आणखी 5 डॉक्टरांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी डॉक्टर वळसंगकर यांना मृत घोषित करण्यात आलं. घटनास्थळी पोलीस पोहोचले. बाथरूममध्ये रक्ताचा सडा पडला होता. बाजूला लहानशी 32 बोरची पिस्तूल पडलेली होती. हीच ती पिस्तूल जी 2000 साली त्यांनी शस्त्र परवाना घेऊन बाळगलेली होती. आता या प्रकरणात ती महिला कोण हे उलगडणं गरजेचं होतं आणि या सगळ्यात एंट्री होते ती मनीषा मुसळेची. ही महिला म्हणजे मनीषा मुसळे माने. डॉक्टर वळसंगकर यांच्या हॉस्पिटलमध्ये 2008 पासून प्रशासकीय अधिकारी म्हणून कार्यरत होती. पोलीस तपासात समोर आलंय की डॉक्टरांनी तिला काही गैरव्यवहारांमुळे कामावरून काढलं होतं. डॉक्टरांच्या हॉस्पिटलमध्ये सर्व व्यवहार कागदोपत्री असावेत असा स्पष्ट नियम होता. मात्र काही दिवसांपासून काही रुग्णांकडून रोख रक्कम स्वीकारली जात होती, तीही कोणतीही नोंद न करता. डॉक्टरांना याची कल्पना मिळाल्यानंतर त्यांनी आक्षेप घेतला आणि संबंधित महिलेवर म्हणजेच मनीषावर कारवाई केली. या कारवाईनंतर मनीषा मुसळे मानेनं डॉक्टरांना मेल पाठवला. माझ्यावर आरोप होत आहेत, ते जर थांबले नाहीत तर मी आत्महत्या करेन, अशा स्वरूपाची ती धमकी होती. हे प्रकरण ऑफिसमध्ये चर्चेअंती मिटवलं गेलं आणि डॉक्टरांनी त्या महिलेचा माफीनामा घेऊन समेट केला. पण मनात साचलेला ताण आणि त्या महिलेनं केलेले आरोप डॉक्टरांसाठी सहन करण्यासारखे नव्हते. त्यांना डायरीमध्ये नोंदी ठेवायची सवय होती आणि त्याच नोंदी या तपासाच्या दरम्यान महत्त्वाच्या ठरणार होत्या. डॉक्टर वळसंगकर यांनी लिहिलेल्या चिठ्ठीच्या आधारावर पोलिसांनी कोर्टाची परवानगी घेऊन मनीषा मुसळे माने हिला अटक केली. रविवारच्या दिवशी कोर्टात हजर केल्यानंतर तिला 3 दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली. आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा तिच्यावर दाखल करण्यात आला. तिच्या वकिलांनी मात्र आता दावा केलाय की तिला कामावरून काढून टाकलेलं नव्हतं, फक्त 1 दिवसाचा पगार कपात करण्यात आला होता. या प्रकरणात अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. पेशाने डॉक्टर असलेल्या व्यक्तीनं असं टोकाचं पाऊल उचलावं हे नक्कीच धक्कादायक आहे. या महिलेनं नेमकं काय केलं की डॉक्टर आधीपासूनच मानसिक तणावात होते. डॉक्टरांच्या डायरी आणि मोबाईल तपासल्यावर आणखी काही रहस्य उलगडेल का? या प्रकरणाचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा सीविक मिरर.